ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
शिवसेना मदतीचा दिवस 13वा. महाराष्ट्राच्या लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणींना साडी व पुरुषांना पॅन्ट शर्ट वाटप. सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे सीना नदी काठातील गावांना महापुरामुळे खूप नुकसान झाले असून शिवसेना पक्षाकडून वेळोवेळी मदत सुरूच असून मौजे वांगी, तालुका दक्षिण सोलापूर येथील महिलांची दिवाळी गोड व्हावी म्हणून महाराष्ट्राच्या लाडक्या भावाकडून लाडक्या बहिणींना साडी व पुरुषांना पॅन्ट शर्ट वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना OBC sale Maharashtra राज्य अध्यक्ष बाळासाहेब किसवे, OBC sale राज्य सचिव गणेशजी जोशी, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, जिल्हाप्रमुख अमरजी पाटील, OBC जिल्हाप्रमुख प्रभाकर गायकवाड, OBC महिला जिल्हाप्रमुख कृष्णाताई बिराजदार, सुनंदाताई साळुंके, अनिताताई गवळी, सागर सोलापुरे, साहेबांना तोगेळी, माजिद बागवान, वैभव जवळकोटे, ब्रह्मदेव गायकवाड, कुमार धुमाळ, नागेश माने यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक व असंख्य लाडक्या बहिणी उपस्थित होते.